एका शहरामध्ये एक आजीबाई फळे विकायला बसायची. ती आजी सीझननुसार फळे विकून पोट भरत असे. संत्र्यांचा सीझन सुरू होता. आजीबाई संत्रे विकायला बसली होते. तेवढ्यात तिच्याजवळ एक तरुण आला आणि संत्र्याचे भाव विचारू लागला. त्याने आजीबाईंना विचारले, "आजी, संत्री कशी दिली हो? " आजीबाईंनी संत्र्यांचा भाव सांगितला. त्या तरुणाने 2 किलो संत्री विकत घेतली आणि त्यातील एक संत्री फोडली आणि एक फोड स्वतः घेऊन आजीबाईला म्हणाला, "आजीबाई, हे संत्री गोड आहे का बघा हो. " आजीबाईंनी एक फोड संत्र्याची खाल्ली आणि त्या तरुणाला म्हणाली, "अरे लेकरा, संत्री गोडच आहे की. " आजीबाईंकडे दिलेले संत्रे न घेता तो तरुण इतर संत्रे घेऊन निघून गेला. दुसऱ्या दिवशी तरुण त्याच्या बायकोबरोबर घरी जात होता. त्या दिवशी देखील त्यांनी आजीबाईंकडून पेरू विकत घेतले. एक पेरू आजीबाईंना कापून द्यायला सांगितला आणि पेरू कसा आहे हे बघायला त्यातील एक फोड त्याने घेतली आणि उरलेला पेरू आजीबाईंना दिला. विकत घेतलेली पिशवीतील पेरू घेऊन तो घरी निघाला. तो तरुण त्या शहरामध्ये नवीन आला होता आणि जेव्हा जेव्हा त्याला फळे विकत घ्यायचे असेल तेव्हा तो त्या आजीबाईंकडून घेत असे आणि एक फळ त्यांना टेस्टसाठी देत असे. त्याच्या बायकोने देखील खूप वेळा असे करताना त्याला पाहिले आणि आजीबाईंच्या शेजारी असणाऱ्या भाजीवालीने देखील असे पाहिले होते. असे बरेच दिवस झाले. एक दिवस त्याने आजीबाईंकडून पुन्हा संत्री विकत घेतल्या आणि एक संत्री आजीबाईंना दिली. त्याच्याबरोबर त्याची बायको देखील होती. पुढे आल्यानंतर तिने आपल्या नवऱ्याला विचारले, "तुम्ही एक फळ त्या बाईला का देता, तेही एक फोड खाऊन? " तेव्हा तो तरुण त्याच्या बायकोला म्हणाला, "ती आजी फळे विकते, पण स्वतः मात्र कधी खात नाही, कारण तिला 2 रुपये कमी मिळतील. मी तिला फळ खायला घालून तिच्यामध्ये माझ्या आजीला पाहतो. हे ऐकून त्याच्या पत्नीला देखील आनंद झाला. एक दिवस त्या तरुणाने एक पेरूची फोड घेतली आणि बाकीचा पेरू आजीबाईंकडे दिला. आजीबाईंच्या शेजारी बसलेली भाजीवाली त्या तरुणाला म्हणाली, "अरे, रोज त्या आजीला कशाला त्रास देतोय? तिची फळे तर गोडच असतात. " तरुणाने काही बोलायच्या आतच ती फळवाली आजी म्हणाली, "अगं, हा मला फळ खायला मिळावं म्हणून मला रोज ते एक फळ कसं आहे हे बघायला सांगतो, ते का मला कळत नाही? म्हणून मी पण त्याच्या वजनामध्ये दोन फळं जास्तच देते. शेजारची भाजीवाली म्हणाली, "अहो आजीबाई, तुम्ही तर खूपच हुशार आहात. नंतर त्या तरुणाकडे बघून म्हणाली, "बाळा, तू जे गमावत होतास ते खुशीमध्ये कमावत होतास, म्हणून तुला न मागता आजीचं प्रेम आणि फळ देखील मिळालीत. तरुणाला देखील त्या दोघींच्या बोलण्याचा खूप आनंद झाला आणि आनंदाने तो घरी चालू लागला. मित्रांनो, या कथेचे तात्पर्य आहे की आजकाल माणुसकी कमी होत चाललेली आहे. तेवढी फक्त जपायला शिका. आपल्या ओंजळीमध्ये बसेल तेवढे नक्की घ्या, परंतु सांडण्या अगोदर वाटायला देखील शिका. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.